लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक पुन्हा एक आनंदाची बातमी आहे. तर आता आजपासून आचारसंहितेमुळे जे काही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे पुन्हा जे आहे लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत. तर सर्व महिलांकरिता आनंदाची बातमी आहे. तर लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला दाखवणार आजच्या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जे काही लेटेस्ट इथं जे काही मेसेज तुम्ही इथं बघू शकता, महाडीबीटीच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेले आहे. तर तुम्ही इथे एस एम एससुद्धा बघू शकता. त्यानंतर जर तुम्हाला एस एम एस आलेला नसेल तर कशाप्रकारे चेक करायचे की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्या. तर इथं ladki bahin yojana असं तुम्हाला टाकायचं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यानंतर ज्या लाडकी बहिणींना अधिकही सुद्धा एस एम एस लाडकी बहीण योजनेचे आले नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जे की आचारसंहितेमुळे नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे जे काही पैसे आहेत ते एकत्र जमा करण्यात आलेले आचारसंहितेमुळे व तुम्हाला याचे जे काही पैसे ते मिळाले की नाही. त्यानंतर तुम्हाला जे आहे आधारच्या साईडवरती येऊन इथून यू I डीचं चेक करून घ्यायचं स्टेटस, तर तुमचं कोणत्या बँकला लिंक आहे तर इथं तुम्ही बघू शकता यांचं जे आहे स्टेट बँकमध्ये, तर यांचे जे काही पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे याचे स्टेट बँकमध्ये जमा झालेले आहेत. तर लवकरात लवकर कमेंटमध्ये नक्की करून सांगा की तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते जमा झाले की नाही. तर भरपूर जणांना एस एम एससुद्धा सुटलेले आहेत. तर लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला आताच्याच व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले आहेत. तरीसुद्धा तुम्हाला जर पैसे जर मिळाले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर लाडकी बहिणीचा फॉर्म जे आता जे आहे अप्रूव्हल झालेले आहेत तर सर्व ज्यांचे फॉर्म पोर्टलहून फॉर्म भरलेले आहेत तर अशांच्यासुद्धा बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते जमा करण्यात आलेले आहे. तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेबद्दल जर नवीन फॉर्म भरायचा असेल किंवा याबद्दल तुमचे अधिक एकही इन्स्टॉलमेंट जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.